chicken dum biryani करत आहोत, परंतु ही chicken dum biryani आपण विकतच्या सारखी तयार करणार आहोत. अगदी परफेक्ट त्याच पद्धतीचं रंग स्ट्रेक्चर असलेली ही chicken dum biryani घरच्या घरी देखील पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही तयार करू शकता याची मला खात्री आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. या chicken dum बिर्याणीसाठी ज्या स्टेप द्यायच्या आहे त्या अगदी परफेक्ट कशा द्यायच्या, त्याचबरोबर या दम बिर्याणीला रंग हा नैसर्गिक पद्धतीने आणण्यासाठी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्सचा या ठिकाणी यूज करणार आहोत. त्याचबरोबर मॅग्नेट करण्यासाठी यामध्ये कोणकोणतं साहित्य वापरावं अशा खूप साऱ्या टिप्स मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगणार आहे. त्यामुळे रेसिपी स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. हे पहा, छान अशी आपली ही chicken dum biryani बनवून तयार झालेली आहे. चला तर परफेक्ट विकतच्यासारखी chicken dum biryani कशी तयार करायची हे पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी विकतच्यासारखी chicken dum biryani कशी तयार करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी अर्धा किलो chicken घेतलेलं आहे. स्वच्छ फ्रेश chicken घ्यायचं, शक्यतो गावरानच chicken घ्या, बॉयलर chicken घेऊ नका. त्यामध्ये काही मसाले ॲड करायचे. त्यासाठी धना पावडर 1.5 चमचा, 3 स्लाइस केलेल्या तिखट हिरव्या मिरच्या, त्यानंतर हळदी पावडर, त्यानंतर गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला टाकू शकता, त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट, बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचबरोबर पुदिन्याची पानं टाकलेली आहे अगोदर, त्यानंतर कोथिंबीर, अर्धा लिंबूचा रस पिळून टाकायचा. यामध्ये सांगितलेलं सर्व साहित्य प्रमाण एवढंच वापरायचं आहे किंवा यापेक्षा थोडीशी तिखट लागत असेल तर तुम्ही आणखीन मसाले वापरू शकता. मिरे टाकलेली आहे, त्यानंतर दालचिनी, त्यानंतर तमालपत्र टाकलेलं आहे, 1 चमचा मीठ टाकायचं, त्यानंतर दही टाकायचं. प्रत्येक वेळेस मी दही शक्यतो घरचंच वापरते, परंतु आज संडे स्पेशल हा अचानक प्लॅन ठरलेला होता, त्यामुळे या ठिकाणी दही मी विकतचं वापरलेलं आहे. साधारणतः 1 वाटी एवढं दही मी या ठिकाणी यूज केलेलं आहे. आता सर्व जिन्नस या चिकनला छान अशा आपण लावून घ्यायच्या, छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये टाकत आहोत बिर्याणी मसाला. हा मसाला देखील यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करणार आहोत. थोडीशी तिखट आवडत असेल तर या ठिकाणी लाल मिर्च पावडर अर्धा चमचा टाकली तरीही चालणार आहे. या ठिकाणी मसाला देखील सर्व चिकनला व्यवस्थित असा मी मिक्स करून घेत आहे. त्यानंतर यामध्ये आपण साजूक तूप टाकणार आहोत. साधारणतः 2 चमचे एवढं साजूक तूप टाकत आहे. तुम्ही साजूक तुपाऐवजी तेलाचा देखील यूज करू शकता. साजूक तूप या पूर्ण चिकनला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
हे पहा, सर्व मसाले अगदी व्यवस्थित असे हे चिकनला लावून घ्यायचे. त्यानंतर chicken मॅग्नेट होण्यासाठी 3 तासासाठी झाकून ठेवायचं. कमीत कमी 3 तास आणि जास्तीत जास्त 5-6 तास ठेवू शकता किंवा ओव्हरनाईट देखील तुम्ही हे chicken मॅग्नेट करण्यासाठी ठेवू शकता. 3 तास झालेले आहे, chicken आपलं व्यवस्थित असं मॅग्नेट झालेलं आहे. हे पहा, कमीत कमी 3 तास मी हे chicken मॅग्नेट करण्यासाठी ठेवलेलं होतं. पुन्हा एकदा व्यवस्थित असं हे मिक्स करून देणार आहे. त्यानंतर आपण यासाठी लागणारा तांदूळ शिजवून घेणार आहोत. पुन्हा एकदा झाकून असं साईडला ठेवून देत आहे. त्यासाठी मी अर्धा किलो बासमती तांदूळ घेतला होता. अर्धा किलो चिकनसाठी अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ स्वच्छ धुवायचा आणि 10 मिनिटांसाठी पाण्यामध्ये तसाच ठेवायचा. हे पहा, तांदूळ स्वच्छ धुवून झालेला आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत आणि हा तांदूळ आपण असाच पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण पाणी उकळण्यासाठी ठेवणार आहोत. आता जेवढा तांदूळ आहे त्याच्यात 3 पट पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये काही खडे मसाले टाकत आहोत. त्यामध्ये चक्रफूल असेल, तमालपत्र, दालचिनी असेल किंवा हिरवी विलायची, त्याचबरोबर मिरे टाकणार आहोत. 8 ते 10 मिरे टाकलेले आहे. त्यानंतर 1 चमचा मीठ टाकायचं, 1 ते 1.5 चमचा. त्यानंतर पाणी छान असं गरम झालं की यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळामधील पाणी काढून टाकायचं. त्यानंतर तो तांदूळ यामध्ये टाकणार आहोत. पाणी छान गरम झालं की त्यामधील जे मीठ आहे ते पूर्ण पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये तांदूळ टाकणार आहोत. आता तांदूळ जेव्हा आपण शिजायला ठेवतो त्यावेळेस तो जास्त वेळा असा हलवायचा नाही. तांदूळ जास्त वेळा हलवला की त्या भाताची शीतं तुटतात आणि विकतच्यासारखं आपली जी बिर्याणी आहे त्या पद्धतीची तयार होत नाही. त्यासाठी जास्तही हलवू नका, एकदाच मीठ फक्त हलवून द्यायचं. त्यानंतर व्यवस्थित असं हाय फ्लेमवर हा भात व्यवस्थित शिजवून घ्यायचा. आता हा भात आपल्याला 70 ते 80% भात शिजवून घ्यायचा आहे. राहिलेला 20 ते 25% भात जो आहे तो आपण नंतर चिकनमध्ये शिजवणार आहोत. आता या ठिकाणी हे chicken पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून द्यायचं. जेवढं जास्त chicken व्यवस्थित मॅग्नेट होईल तेवढी बिर्याणी छान अशी लागते. त्यानंतर यामध्ये पुन्हा साजूक तूप टाकलेलं आहे थोडंसं आणि कमी गॅसवर 10 मिनिटांसाठी ही बिर्याणी अशीच आपण ठेवणार आहोत. त्यामध्ये पाणी सुटेल यासाठी. त्याचबरोबर आपला भात देखील 70% शिजलेला आहे. 70 ते 80% भात शिजवून तयार झालेला आहे. एका झारीच्या साहाय्याने छान असं त्यामधील पाणी निथळून घ्यायचं आणि तो एका मोठ्या भांड्यामध्ये छान असं थंड करण्यासाठी ठेवायचा. हे पहा, मोठ्या परातीमध्ये मी 5 ते 10 मिनिटांसाठी छान अशी वाफ जाईपर्यंत असंच ठेवणार आहे. त्यानंतर तो फ्रीजमध्ये ठेवून मी छान असा थंड करून घेणार आहे. हे पहा, अगदी मोकळा सळसळीत आपला हा भात तयार झालेला आहे. त्याचबरोबर भाताची शीतं देखील तुटलेली नाही. त्याचबरोबर आपण कांदा देखील तळून घेणार आहोत. या ठिकाणी मी साधारणतः अर्धा किलो एवढा कांदा कट करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने छान असा सुट्टा करून घ्यायचा. त्यानंतर कडकडीत तेलामध्ये हा कांदा छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. साधारणतः 20 मिनिटं एवढा वेळ लागतो. हे पहा, अगदी 20 मिनिटांमध्ये व्यवस्थित असा हा कांदा आपला तळून तयार होत आलेला आहे. कांदा थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये असला की वेळ थोडासा कमी किंवा जास्तही लागू शकतो. या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि व्यवस्थित असा हा कांदा आपल्याला काढून घ्यायचा आहे. यापेक्षा जास्तही कांदा तळू नका, हा रंग अगदी परफेक्ट असा आहे. अशा पद्धतीने झारीमध्ये ठेवा जेणेकरून त्यामध्ये जे एक्स्ट्रा तेल आहे ते निघून जाईल. त्याचबरोबर आपल्या चिकनला छान असं पाणी सुटलेलं आहे. 10 मिनिटांसाठी आपण 10 ते 15 मिनिटांसाठी असंच ठेवलं होतं. त्यानंतर आपण यावर लेअर देणार आहोत. त्यासाठी कोथिंबीर टाकणार आहोत. त्यानंतर यामध्ये साजूक तूप टाकत आहोत. मॅग्नेट करण्यासाठी अगोदर 2 चमचे साजूक तूप टाकलं होतं. आता पुन्हा एकदा मी 2 चमचे साजूक तूप या ठिकाणी टाकलेलं आहे. त्यानंतर यावर लेअर देण्यासाठी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. त्यावर आपण हा थंड करून घेतलेला जो राईस आहे तो ठेवणार आहोत. मी हा फ्रीजमध्ये ठेवून छान असा थंड करून घेतलेला आहे. तुम्ही या भाताची शीतं पाहू शकता, अगदी परफेक्ट अशी तशीच आहे. त्यानंतर यावर आपण जो कुरकुरीत करून घेतलेला कांदा ठेवलेला आहे तो कांदा टाकायचा. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, काही पुदिन्याची पानं छान अशी बारीक करून टाकायची. त्यानंतर साजूक तूप टाकलेलंच आहे. आता आपण यावर केशरचं पाणी टाकत आहोत. बिर्याणीला छान असा नैसर्गिकरित्या रंग येण्यासाठी केशरचा वापर केलेला आहे. फूड कलर न वापरता अशा पद्धतीने नैसर्गिक नॅचरली कलर नक्कीच आणा. त्यानंतर साजूक तूप टाकूया. यावर आता पुन्हा एकदा आपल्याला भाताची लेअर द्यायची आहे. अशा पद्धतीने 2 ते 3 लेअरमध्ये आपला हा भात तयार होतो. प्रत्येक लेअरमध्ये तुम्हाला कुरकुरीत केलेला कांदा, पुदिन्याचे पानं, कोथिंबीर, साजूक तूप आणि केशरचं जे पाणी करून घेतलेलं आहे ते सर्व टाकायचं आहे. या बिर्याणीला लेअर किती द्यायचे आहे हे तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्हाला जास्तही लेअर देऊ शकता किंवा 2 की देऊ शकता. अशा पद्धतीने लेअर किती द्यायचे हे तुमच्यावर डिपेंड आहे. या अगोदर आपण हंडी chicken dum biryani कशी तयार करायची ते देखील पाहिलेलंच होतं. आता आपण पातेल्यामध्ये देखील ही chicken dum biryani कशी तयार करायची ते पाहत आहोत. अगदी सोपी पद्धत मी या ठिकाणी सांगितलेली आहे. त्याचबरोबर अगदी परफेक्ट विकतच्यासारखी आपली ही chicken dum biryani बनवून तयार होत आहे.
साधारणतः मी 3 लेयर या ठिकाणी देणार आहे. तुम्ही 3 ऐवजी 4 लेयर देखील देऊ शकता किंवा 2 लेयरमध्ये देखील ही बिर्याणी तयार करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने सर्व लेयर अगदी व्यवस्थित मी देऊन घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्या सर्व लेयर देऊन झालेले आहे. वरील बाजूला देखील पुन्हा एकदा आपण यावर साजूक तूप, कांदा वगैरे टाकलेलाच आहे. आता यावर झाकण ठेवायचं. त्याचबरोबर गॅसवर मी खाली तवा ठेवणार आहे. तव्यावर हे पातेलं ठेवून छान अशी दम बिर्याणी आपण 20 ते 25 मिनिटांसाठी ठेवलेली आहे. हे पहा, तव्याच्या वरच तुम्हाला हे पातेलं ठेवायचं आहे आणि तुम्ही हवं तर हे साईडने तुम्ही पीठ लावून देखील छान अशी यामध्ये वाफ दाबून ठेवू शकता. आणि परफेक्ट अशी आपली ही विकतच्यासारखी chicken dum biryani बनवून तयार झालेली आहे. गरमागरम आपण ते एका ताटामध्ये सर्व करणार आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. आठवड्यातील 5ही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी 12 वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. हे पहा, अगदी परफेक्ट विकतच्यासारखी आणि अगदी भाताचं एकही शीत तुटलेलं नाही, अगदी मोकळी अशी ही chicken dum biryani आपली बनवून तयार झाली. रंग खूप छान आलेला आहे. सर्व करताना आपण त्यावर पुन्हा एकदा कुरकुरीत थोडासा कांदा टाकलेला आहे, त्यासोबत सलाड ठेवलेला आहे आणि परफेक्ट आपली ही chicken dum biryani बनवून तयार झालेली आहे. काल रविवारी माझ्याकडे हा झणझणीत चिकन दम बिर्याणीचा बेत होता. तुमच्याकडे रविवारी कोणता बेत असतो हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या भागातून माझी ही रेसिपी पाहत आहात हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. अगदी छान अशी दिसत आहे. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि त्याचबरोबर रेसिपी करून पहा, आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना देखील शेअर करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.